अलिबाग तालुक्यातील मुख्य बाजारपेठ पोयनाडमधील चवरकर आळीतील परंपरागत साखर चौथ गौरा गणपती यांचा विसर्जन सोहळा अत्यंत भव्य आणि उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. अगदी पूर्वापार अनेक पिढ्यांपासून चवरकर आळीत या गणपतीची स्थापना होत असून तीच परंपरा आजही जोपासली जात आहे. या परंपरेला मिळालेल्या सामाजिक आणि धार्मिक मान्यतेमुळे हाच गणपती पोयनाडचा राजा म्हणून ओळखला जाऊ लागला. काल पोयनाडच्या राजाची सुवर्ण रथातून काढण्यात आलेली विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी गावातीलच नव्हे तर आजूबाजूच्या भागातून भाविकांची हजारोंच्या संख्येने गर्दी उसळली होती. बाप्पा विराजमान झालेल्या सुवर्ण रथावर फुलांचा वर्षाव होत असताना डीजेच्या तालावर आणि ढोल ताशांच्या गजरात तरुणाईने ठेका धरला. यावेळी पावसाचे सावट नसल्याने तरुण मंडळींसोबत महिला वर्गानेही उत्साहाने मिरवणुकीत सहभाग घेतला. चवरकर आळीतील तरुण व महिला वर्गाने या सोहळ्यासाठी विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. महिलांनी देवाकडे सर्वांच्या सुखसमृद्धीसाठी साकडे घातले, तर तरुणांनी व्यवस्थापनाची धुरा सांभाळत मिरवणूक उत्साहात पार पाडली. पोयनाडमधील सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, सर्वपक्षीय कार्यकर्ते तसेच सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या अनेक मान्यवरांनी या मिरवणुकीस उपस्थित राहून सोहळ्याला वेगळेच वैभव प्राप्त करून दिले. संपूर्ण गावाने जणू एकदिलाने राजाची सेवा केली. मात्र काल राजाच्या विसर्जन मिरवणुकीदरम्यान सुवर्ण रथावर बसलेल्या राजाला फुलांचा वर्षाव करून अभिषेक घातला गेला असून बाप्पाच्या जयघोषाने जणू संपूर्ण पोयनाड दुमदुमून गेले होते. मात्र विसर्जनाच्या घटकाजवळ येताच वातावरण भारावून गेले. पुढल्या वर्षी लवकर या, या गजरात आणि भरल्या डोळ्यांनी भाविकांनी पोयनाडच्या राजाला भावपूर्ण निरोप दिला. प्रत्येकाच्या अंतःकरणात पुन्हा भेटण्याच्या आशेची प्रार्थना होती. हा सोहळा पोयनाडच्या सामाजिक एकतेचा, उत्साहाचा आणि भक्तिभावाचा प्रत्यय घडवणारा ठरला.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra News या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.